मी संतोष कोठारी, अध्यक्ष, जैन श्रावक संघ आळेफाटा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रल, त्याचप्रमाणे जैन श्रावक संघ, आळेफाटा पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे आमचे प्राथमिक आरोग्य केंद्र आणि डॉक्टर्स असोसिएशन या स- आणि आळेफाटा व्यापारी असोसिएशन या सर्व संस्थेच्या माध्यमातून याही वर्षी सावता महाराज मंदिरामध्ये ब्लड कॅम्पचं एक सुंदरसं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. मित्रांनो, रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे की कारण हे कुठल्याही प्रयोगशाळेमध्ये तयार होत नाही, तर हे फक्त एकमेकाच्या सहकार्यातूनच आपण रक्तदान त्या ठिकाणी करू शकत असतो. आपण सर्वांना ज्ञात आहे की आळेफाटा व्यापारी असोसिएशन असेल किंवा रोटरी क्लब असेल, जैन श्रावक संघ असेल, या सर्व संस्थेच्या माध्यमातून अद्यापर्यंत बावीसशे पंच्याण्णव बॅगचा विक्रम आपण यापूर्वीच्या काळामध्ये नोंदवलेला आहे. मागच्या वर्षीही आपल्या या मा शिबिराच्या माध्यमातून जवळपास चारशे साडेचारशे बॅग्स आपण त्या ठिकाणी कलेक्ट केलेल्या होत्या आणि यावर्षीही अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादाने सकाळपासून जवळपास चाळीस बॅग्स आत्तापर्यंत अतिशय उत्स्फूर्त मनाने रक्तदात्यांनी या ठिकाणी येऊन या शिबिरामध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे. ह्या सर्व संस्था ह्या सामाजिक उपक्रमामध्ये नेहमीच आपलं योगदान करत असतात. या संस्था फक्त रक्तदाना शिबिरामध्ये रक्तदान कलेक्ट करत नाही, तर पूर्ण वर्षभरामध्ये आपल्या परिसरामध्ये ज्या ज्या लोकांना, ज्या गरीब लोकांना या ठिकाणी रक्तदानाची गरज असते, त्यांना त्या ठिकाणी विनामूल्य ही बॅग्स आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देत असो. अतिशय सुबद्ध असा हा कार्यक्रम या सर्व संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत असतो. या ठिकाणी माझ्यासोबत आळेफाटा रोटरीचे सेंट्रलचे आदरणीय महावीरभाऊ पोखरणा, त्याचप्रमाणे रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रलचे अध्यक्ष सोनाली गांधी, त्याचप्रमाणे आमचे आहेरसाहेब पंकज शिवम, त्याचप्रमाणे आमचे भैया ज्यांचं नेहमीच या ठिकाणी आम्हाला योगदान मिळालेलं आहे, अशी सर्व ही आमची जी टीम आहे ही अतिशय उत्स्फूर्त मनाने या कार्यक्रमामध्ये आपलं योगदान नोंदवत असते. तर आपण या ठिकाणी येऊन आम्हाला या आमच्या सुबद्ध कार्यक्रमामध्ये एक चांगला सहयोग द्यावा अशा प्रकारची विनंती मी
मी रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रलची अध्यक्षा सोनाली गांधी. आज येथे हा ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रल तसेच जैन श्रावक संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने हा ब्लड डोनेशन कॅम्प I आयोजित केलेला आहे आणि त्याला विशेष सहकार्य सावतामाळी ट्रस्ट, पोलीस स्टेशन, प्राथमिक आरोग्य केंद्र आळे यांचे लाभलेले आहे. आणि उत्स्फूर्त प्रतिसादात इथे ब्लड डोनेशन चालू आहे सकाळपासूनच. आणि रोटरी ही फक्त एक संस्था नसून रोटरी ही एक सामाजिक बांधिलकी आहे, सेवा आहे, देशभक्ती आहे. रोटरीच्या मार्फत निरनिराळे जे विविध प्रोजेक्ट केले जातात, त्यात हा ब्लड डोनेशन हा एक मोठा प्रोजेक्ट आहे. आणि ब्ल ब्ल ब्लड डोनेशन, रक्तदान हेच मोठे श्रेष्ठदान आहे. आणि त्याच्यातून ह्या एकाचं रक्त घेऊन दुसऱ्यांना देऊन कित्येक जणांचे जीव वाचवले जातात. वेळेला हे उपयोगी म्हणजे पैशापेक्षा पण हे अमूल्य दान आहे. आणि हे स श्रेष्ठ कार्य रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रलतर्फे गेली जवळजवळ बावीस वर्ष चालू आहे. आणि आज त्याचा आज सतरा तारखेला हा डोनेशन कॅम्प इथे चालू आहे. आणि म्हणतात रोटरीचा सूर्य कधी मावळत नाही, कारण की कुठे ना कुठे रोटरीचे कार्य हे जवळजवळ दोनशे देशांमध्ये रोटरी आज आहे, तर कुठे ना कुठे ते कार्य चालूच असतं. रोटरीचा सूर्य हा कधी माळ मावळत नाही, अशी ही रोटरी क्लब ऑफ सेवा आहे आणि त्याच्यामार्फत हा इथे कॅम्प घेतला जात आहे. आणि आज माझ्याबरोबर इथे रोटरीचे संस्थापक महावीर भैया पोखरणा, अध्य जैन श्रावक संघचे अध्यक्ष संतोष भैया कोठारी, आहेर साहेब, तसेच शिवम वरादे, सेक्रेटरी वेद कंसे, हेमंत भैया वाव्हळ, हे सगळे आणि माझी पूर्ण रोटरीची टीम याच्यामध्ये सक्रिय आहे आणि त्यांच्या सर्वांच्या मार्फत हा आज इथे ब्लड डोनेशन कॅम्प घेतला जात आहे.
Shivneri blood bank.
आणि श याच्यामध्ये आम्हाला मोलाचे सहकार्य नेहमीच लाभत आहे, ते म्हणजे आपली शिवले शिवनेरी ब्लड बँक, त्यांचेही याच्यात विशेष सहकार्य आहे. त्यांच्यामार्फतच हा ब्लड डोनेशन कॅम्प इथे चालू आहे. आणि सर्व रक्तदात्यांना माझं नम्र आवाहन आहे की त्यांनी आज इथे यावं आणि हे ब्लड डोनेशन करावं आणि एक सामाजिक बांधिलकीतून एक आपली ही देशसेवाच आहे, ती त्यांनी नक्की करावी. तसेच या ब्लड डोनेशन कॅम्पचे प्रोजेक्ट इन्चार्ज ज्ञानेश भैया जाधव, पराग गांधी, म पंकज चंगेडिया, तसेच हेमंत भैया वावळ आणि याच्यासाठी अल्पोपहाराची सोय ज्यांनी आम्हाला व्यवस्थितपणे उपलब्ध करून दिली आहे असे एक कोकणी केटरर्स यांचे देखील रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रलतर्फे मी मनापासून धन्यवाद मानतो. या ब्लड डोनेशन कॅम्पच्या कार्यामध्ये आपल्याला आमच्या रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रलच्या संपूर्ण टीमचे बी ओ डी मेंबर्स तसेच संपूर्ण रिस्पेक्टेड रोटेरियन्स सभासदांचे ही मोलाचे सहकार्य लाभले आहे. त्यां जैन श्रावक संघाच्या सदस्यांचे पण आपल्याला मोलाचे सहकार्य लाभलेले आहे. त्यांना पण रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रलतर्फे आणि माझ्यातर्फे मनपूर्वक धन्यवाद.